लोकसभेचे निकाल जाहीर झाले आणि देशामध्ये महायुतीचं सरकार आलं, परंतु या सरकार आल्याच्या नंतर मात्र महाराष्ट्रामध्ये फारसं यश महायुतीला नाही मिळाल्यामुळे अनेक वेळा नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये आणि मित्रपक्षामध्ये आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये एक निगेटिव्ह चर्चा होताना दिसते, एकमेकावर टीका करताना आपल्याला दिसून येतात. एक कार्यकर्ता म्हणून बाळासाहेब आंबेडकरांसोबत अजितदादा पवार यांनी जावं अशी इच्छा व्यक्त केलेले अमोल मिटकरी आणि त्यानंतरच्या घटना घडामोडीच्या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की महायुतीचं सरकार देशामध्ये आलं, परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप या मित्र पक्षामध्ये धुसफूस असल्याची आपल्याला वारंवार दिसून येते. एकमेकावर टीका टिप्पणी करत असताना हे नेते आपण पाहत असतो. अशाच प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी देखील एक मोठे विधान केलेलं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की मी एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता म्हणून माझी इच्छा आहे की अजितदादा पवार यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीसोबत जावं. आणि मग हे सर्व आपण पाहिल्यानंतर एक लक्षात येतं की काल ते विधान करताना असं म्हणतात की एक कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की आमची जी काही घुसमट होत आहे किंवा आम्हाला काही कमी लेखू नये आणि महायुतीमध्ये आमचं महत्व कमी होत आहे अशी शंका कुठेतरी या नेत्याला येत आहे का हे आपल्या लक्षात येते. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजितदादा पवारांची घुसमट ही महायुतीमध्ये होताना आपल्या लक्षात येते आणि म्हणून त्यांच्या प्रवक्त्यांचं असं विधान आलं का असंही आपल्याला सांगता येते. परंतु महायुतीतली धुसफूस ही आता खरं तर जाहीर होताना आपल्याला दिसून येते आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे अर्थात अजितदादा पवार यांच्या गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी सांगितलं की माझी आतुर इच्छा आहे, माझी एक इच्छा आहे की बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीसोबत अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने जावं. परंतु ही जेव्हा भूमिका आपल्या समोर येते तेव्हा कार्यकर्त्यांच्या भूमिका जेव्हा आपण पाहतो तेव्हा कार्यकर्त्यांची देखील भूमिका ह्या पॉझिटिव्ह असतात. परंतु वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा रेखाताई ठाकूर यांची भूमिका जाणून घेतल्यानंतर त्या म्हणतात की स्वतः सुरुवातीला अजित पवार गटांनी महायुतीतून बाहेर पडावे, नंतर आम्ही विचार करू. एकूणच काय तर अमोल मिटकरी यांनी दिलेली हाक आणि रेखाताई ठाकूर यांनी दिलेलं उत्तर आपल्या लक्षात येत आहे की हे फारसं काही जुळणार नाही गणित, परंतु असं झालं तर महाराष्ट्रामध्ये एक नवीन समीकरण तयार होईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळा बदल आपल्याला दिसून येतो. खरं तर अजितदादा पवारांचा स्वभाव पाहायला गेलं तर स्पष्ट आणि थेट बोलणारे आहेत. अतिशय तिखट असणारे अजितदादा पवार आणि अतिशय तिखट असणारे बाळासाहेब आंबेडकर ह्या दोन तलवारी एका म्यानात बसतील का हा देखील मोठा प्रश्न आहे. परंतु अमोल मिटकरी यांनी केलेलं विधान खरं तर अजितदादा पवारांची त्या पक्षात होणारी घुसमट आपल्या लक्षात येते, परंतु हे सर्व बघत असताना रेखाताई ठाकूर या वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांनी मात्र याला फारसा प्रतिसाद दिलेला नाही. त्या म्हणाल्या, आधी राष्ट्रवादी काँग्रेसने महायुतीतून बाहेर पडावे, नंतर आपला विचार करण्यात येईल. एकूणच काय तर महायुतीमध्ये सर्व काही चांगलं आहे असं म्हणता येत नाही, तर महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धुसफूस सुरू असल्याचं या विधानावरून तरी लक्षात येते. पाहूयात येत्या काळामध्ये अजितदादा पवार आणि बाळासाहेब आंबेडकर एकत्र येतील काय आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी कलाटणी देतील काय. धन्यवाद.